आपण पाहत आहात अस्सल न्यूज महाराष्ट्र चॅनल. या आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
कोयाळी ते पंढरपूर पायी पालखी सोहळा.
आमचं गाव भानोबाची कोयाळी.
आपलं नाव
अनिल दगडू कोळपे माझं नाव आहे. बाळूमामाची पायदिंडी सोहळा पंढरपूरला जाणार आहे. तर आळंदी ते पंढरपूर पायदिंडी सोहळा हा जाणार आहे. पहिला मुक्काम दिघीमध्ये असणार आहे. दुसरा मुक्काम मुंड्यामध्ये आणि तिसरा मुक्काम देवाची उरुळी त्या ठिकाणी आहे.
कोंढवा
त्याच्यानंतर घाट यांगल्याच्यानंतर इशावाच्या ठिकाणी तिथं दुपारचा इशावा थांबणार आहे. त्याच्यानंतर सासवड इर रस्ता, इरला देवस्थान जाणारा रस्ता त्या ठिकाणी मुक्कामी पालखी थांबणार आहे. त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी जेजुरीत थांबणार आहे. जेजुरीत मुक्कामी आहे. आणि चौथा मुक्काम पिसुर्डीत येणार आहे.
तिथून पिसुर्ले
आणि पाचवा मुक्काम लोणंदच्या पुढं
लोणंद वीटभट्टी शेजारी
ईदभट्टी शेजारी लेंडे वडा त्याच्या शेजारी थांबणार आहे.
लेंडी हा लेंडीवाडा
त्याच्यानंतर पुढं गेल्यानंतर फलटणच्या पुढं
काळज
काळज काळजामध्ये एक मुक्कामी थांबणार आहे.
काळजानंतर निंभोरे
त्याच्यानंतर काळजातून हल्ल्याच्यानंतर लिंबू
कोकरे निंभरून कोकरे असते ना,
लिंबोरी आणि कोप कोकरे वस्ती
असे मुक्काम टप्पे घेतला ना.
त्या टप्प्याच्या हिशोबाने कोकरे वस्ती मुक्कामी थांबणार आहे. त्याच्यानंतर पुढं
बरड
बरडमध्ये मुक्कामी थांबणार आहे.
नाटक
आणि नातपोतात मुक्कामी
माळशिरस
माळशिरसमध्ये माळशिरसमध्ये मुक्कामी थांबणार आहे.
वेळापूर
येळापूरमध्ये बी मुक्कामीच थांबणार आहे.
वंदिशाहू
बंडी शेवगावमध्ये मुक्कामीच थांबणार आहे.
वाखारे
आणि त्याच्यानंतर वाखारीत मुक्कामी थांबणार आहे.
शेवगाव दूधपांढरी
वाखारीतून हल्ल्याच्या नंतर दूध पंढरीमध्ये मुक्कामी, म्हणजे तिथं एकादश बारा सोडल्याच्या नंतरच मग पालखी रिटर्न येणार आहे पंढरपूरच्या दूध पंढरीमध्ये.
मुक्काम तीन चार दिवस तीन दिवस.
आणि बारा सोडल्याच्या नंतर आपली पालखी नंतर परत कोयाळीच्या दिशेने येणार आहे शेवटची.
विशेष म्हणजे मी बाळूमामा भक्त देवराम लक्ष्मण कोळपे. मी या दिंडी सोहळ्यात आकर्षित असा झालो की विनामूल्य सेवा आहे, कसल्या प्रकारची एक रुपया आकारला जात नाही आणि सर्व सेवा त्यामध्ये फिल्टरचं पाणी, विशेषतः आंघोळीसाठी पाण्याचा टँकर, आचारी, जेवण सगळी व्यवस्थित टापटीप असल्यामुळे बाकी दिंडीमध्ये पैसे आकारतात, इथं विनामूल्य सेवा असल्यामुळे आम्ही आणि बाळूमामा सेवा होती त्यामध्ये, म्हणून आम्ही या दिंडीत आकर्षित झालेलो आहोत. त्यामुळे आम्ही या दिंडीमध्ये जात आहोत.
धन्यवाद.
आदमापूरचे शंकर भोसले मामाने त्यांना संतान दिले. अहो आदमापूरचे शंकर भोसले मामाने त्यांना संतान दिले. अहो आनंद झाला शंकरच्या त्या पत्नीला, लाविल त्यानं सोन्याचं घुंगरू गोफणीला. अग बाळू मामा आलाय आपल्या राखणीला, लाविल त्यानं सोन्याचं घुंगरू गोफणीला.